आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे दिल्लीत घडामोडींना वेग आलेला आहे. प्रतापराव जाधव यांच्याकडे स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला ठाकरेंचे 3 खासदार उपस्थित असल्याची माहिती समोर येते. खासदार संजय जाधव, त्याचबरोबर खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे उपस्थित असल्याची माहिती समोर आली. उद्धव ठाकरेंचे खासदार सातत्यानं शिवसेनेच्या संपर्कात येताना दिसून येतात. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, दिल्लीत सध्या घडामोडींना वेग आलाय. प्रतापराव जाधव यांच्याकडे स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमाला विशेष म्हणजे ठाकरेंचे 3 खासदार उपस्थित होते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, ऑपरेशन टायगरला वेग आल्याची चिन्ह दिसत आहेत दिल्लीत, आता घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे आणि प्रतापराव जाधव यांच्या स्नेहभोजन कार्यक्रमाला ठाकरेंचे 3 खासदार उपस्थित असल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की काल दिल्लीमध्ये जे आहे प्रतापराव जाधव यांच्याकडे त्यांच्या निवासस्थानी जे आहे एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम जो आहे तो आयोजित केला होता आणि या कार्यक्रमासाठी सर्व नेत्यांना आणि खासदारांना जे आहे बोलवण्यात आलं होतं शिवसेनेच्या. मात्र या कार्यक्रमामध्ये जे आहे उद्धव ठाकरे यांचे असलेले 3 खासदार यांची देखील उपस्थिती जी आहे या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला होती. यामध्ये जे आहे ते खासदार संजय जाधव, खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे उपस्थित होते अशी माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळत आहे.
जी
खरं तर स्नेहभोजनाचा कार्यक्रम दिल्लीमध्ये जेव्हाही आयोजित केला जात असतो त्यावेळेस सगळेजण उपस्थित राहत असतात, सगळ्यांना आमंत्रण देखील देण्यात येत असतं. पण मात्र सध्या दिल्लीमध्ये आणि राज्यामध्ये जी ऑपरेशन टायगरची हवा सुरू आहे त्या ऑपरेशन टायगरच्या अनुषंगाने जे आहे या भेटीला जे आहे अत्यंत महत्व जे आहे ते मिळत आहे या ठिकाणी आणि त्याचमुळे जे आहे या गोष्टीला अत्यंत मोठं महत्व जे आहे ते देण्यात येत आहे या ठिकाणी.
जी जी
आणि ही जी उपस्थिती आहे ही इतकी मोठी आहे की आता उदय सामंत यांनी केलेलं जे वक्तव्य होतं की आमच्या संपर्कात अनेक खासदार आणि आमदार आहेत, त्याला जे आहे एक मोठा पुरावा जो आहे तो या ठिकाणी मिळत आहे.
जी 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 पाहायला गेलं तर काही दिवसांपूर्वी जेव्हा मंत्री उदय सामंत हे सातत्यानं टायगर ऑपरेशन याची सातत्याने वाच्यता करत होते, त्यानंतर दिल्लीमध्ये ठाकरेंच्या खासदारांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी म्हटलं होतं की आम्ही ठाकरेंसोबतच असणार आहे. आणि दुसरीकडे उदय सामंत यांनी दावाही केला होता आणि सूचक विधान सुद्धा केलं होतं की ठाकरेंच्या खासदारांनी योग्य तो निर्णय घ्यावा. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप येण्याची शक्यता आहे.
अर्थातच महाराष्ट्राच्या राजकारणात जे आहे पुन्हा एकदा भूकंप होऊ शकतोय. एक गोष्ट अजून देखील बघितली पाहिजे, संजय दीना पाटील यांची देखील काही वेळ आधीच एक पोस्ट जी आहे ती व्हायरल झाली होती त्यांच्या ट्विटरवरची आणि यामध्ये संजय दीना पाटील हे जे आहेत दिसून आले होते Eknath Shinde यांच्या कार्यक्रम सोहळ्यासाठी, पुरस्कार सोहळ्यासाठी, त्यामुळे ते त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. मात्र माहिती येत असं समजलं की ते संजय राऊत यांच्यासोबत होते. पण एक खासदार Eknath Shinde यांच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतो आणि काल रात्री जे आहे तीन खासदार हे प्रतापराव जाधव यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात.
जी
त्यामुळे आता चार खासदारांच्या बातम्या ज्या आहेत त्या खुलेआम समोर येताना दिसून येत आहेत की ते शिवसेनेच्या संपर्कात आहेत आणि काहीतरी घडामोड जी आहे ती होऊ शकते. आज दुपारी देखील राजन साळवी यांचा पक्षप्रवेश ठाणे टेंभी नाका या ठिकाणी होत आहे आणि मागील आठवड्याभरात चार खासदार हे शिवसेनेच्या संपर्कात असताना दिसून येत आहेत.
जी ठीक ठीक
ऑपरेशन टायगर हे यशस्वी होणार का याचीच ही वाटचाल आहे का असं आता चित्र जे आहे स्पष्ट होत आहे.
जी जी पाहायला गेलं तर शुभम, शेवटचा प्रश्न तुम्हाला, खरं तर पत्रकार परिषद जी घेण्यात आली होती तेव्हा संजय दीना पाटील हे अनुपस्थित होते, त्यामुळे चर्चांना उधाण आलं होतंच.
प्रज्ञा,
त्यानंतर श्रीकांत शिंदे यांच्या सोहळ्यासाठी ते उपस्थित होते. या संदर्भात अधिकची माहिती, जर ठाकरेंचे खासदार त्यांना सोडून शिवसेनेत गेले तर ठाकरे गट महाराष्ट्रात कसा वावरेल आणि दुसरं म्हणजे येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कसा सामोरं जाईल?
अर्थातच पत्रकार परिषद जी आहे ती घेण्यात आली होती. अरविंद सावंत यांच्या नेतृत्वात ही पत्रकार परिषद घेण्यात आली होती आणि असं दाखवण्यात आलं होतं की आम्ही सर्व खासदार जे आहेत एकत्रित आहोत, Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्यासोबतच आहोत, यांच्या शिवसेनेमध्येच आहोत, अशा पद्धतीने पुरावा जो आहे तो देण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आला होता अरविंद सावंत यांच्याकडनं. मात्र त्यामध्ये संजय दीना पाटील हे अनुपस्थित होते. माहिती घेतल्यानंतर असं समजतं की ते संजय राऊत यांच्या समवेत एका ठिकाणी होते आणि त्यामुळे ते त्या ठिकाणी पोहोचू शकले नाहीत.
जी
पण यातलं नेमकं खरं काय याचं उघड जे आहे ते लवकरच होणार आणि सोबतच निवडणुका समोर येत आहेत, खासदार जे आहेत हे सध्या इंडिया आघाडीमध्ये आहेत, महाविकास आघाडीमध्ये आहेत, त्यामुळे अनेक मतदारसंघामधली त्यांचे कामं देखील जी आहेत होताना दिसून नाहीयेत, त्यामुळे देखील हे पक्षप्रवेश शिवसेनेमध्ये होऊ शकतात त्यांचे.
जी ठीक जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.